तर चाललंय माझं आता मामांना आणि आत्यांना फराळ बनवायचा. तर आता हे शेंगदाणा भाजून घेते पहिल्यांदा. भेंडीची भाजी मस्त बनवणार आहे आणि भाकर वऱ्याची किंवा बगर. तर भेंडीला हे शेंगदाणा वाटून घेणार आहे आता. शेंगदाणा मस्त भाजून घेतलं, ताटात काढून घेते. परत ही कढई चुलीवर ठेवून आता भेंडी आत्यांनी वावरात आणली जाऊन आणि धुवून मस्त बारीक चिरून घेतली या आधीच. भेंडी म्हणजे उपासाला ह्या नवरत्नाच्या चालते. भेंडी बटाटा असं 9 दिवस काहीतरी वेगळं वेगळं केल्यावर ना उपासावाल्यांना जरा बरं वाटतं. नुसतं रोजच खिचडी म्हणले की किंवा रोजच भाकर म्हणले की ती पण नाही जमत. आता ही भेंडी टाकून चांगली भाजून घेणार आहे आधी. भाजून म्हणजे थोडीशी परतून बिन तेल टाकता म्हणजे मग सुट्टी होती. चांगली मिनिटभर भेंडी आता मी कढईमध्ये गरम करून घेतली. तेल टाकून घेते. हे शेंगदाण्याचं तेल आहे. असं परतताना भेंडीला एक चिकटपणा जास्त येतो आणि चांगलं बारीक जाळावर परतून दिली ना मग एक मोकळी मोकळी होती भेंडी सुटसुटीत. भेंडी आता तिकडं परतच तवर इकडे शेंगदाणा वाटून घेते मी.
हे शेंगदाणा म्हणजे लय बारीक नाही वाटणार, असं जरा आबडधोबडच वाटून घेणार आहे मी. कवा नुसती शेंगदाण्याची मिरच्या घालून किंवा कवा बटाट्याची, कधी भेंडीची, अशी मग उपवासावाल्यांना करून द्यायला लागते. किंवा नुसती कधी कधी खिचडी.
काढते काढते.
आता भेंडी चांगली मी परतून घेतली, त्याच्यात मीठ टाकून घेते. 3 मिनिटं परातले आधी आणि आता मीठ टाकून बी चांगली परतून घेणार आहे. आता हे मोकळी मोकळी दिसायला लागली. आता मिरच्या घेतल्या दोन चार. मामांना खरं तर जास्त तिखट लागत नाही, त्याच्यामुळे थोड्याच मिरच्या घातल्या. ते तिखट जर खायचं असलं तर चरचरीत भेंडी झाल्यावर तर लय भारी लागते. आता मीठ परात ती त्या भेंडीत टाकून घेतलंय, त्याच्यामुळे मिरच्या मीठ काय घेतलं नाही, नाही तर मिरची बी मीठ टाकून जर वाटली तर लगेच बारीक पण होते, पण मी शेंगदाण्यातच वाटून घेते आता. शेंगदाणा मिरची चांगली वाटून घेतली. आता ते त्या भेंडीमध्ये टाकून घेते. आता ह्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे मी आणि बारीक जाळ असा थोडासा लावणार आहे, लय मोठा नाही, म्हणजे मग ते एक आतमध्ये उकाडते आणि उकाडल्याच्या नंतर त्याचा चिकटपणा अख्खा वसून घेतं गरमीने, म्हणजे त्या बारीक जाळामुळं. भेंडीची भाजी आता तयार झाली, एकदम मोकळी. आता खाली उतरून घेणार आहे आणि भाकर करून घेणार आहे वऱ्याची.
भाकरीला आता ते उतवणी ठेवून घेतलंय मी पाणी. एक 3 भाकरीच्या अंदाजाने पाणी ठेवले. पाण्यात चिमूटभर मीठ टाकून घेतलं. आता आता हे वऱ्याचं पीठ आहे, हे म्हणजे थोडंसं घेतलं तरी भरपूर होतं. पाण्याला चांगली उकळी आली. आता पीठ टाकून वैरून घेते त्याच्यात. आता पिठाची मस्त उकड काढून घेतली. थोडं गरम गरमच असताना मी पीठ हे थोडं मळून घेते व पाण्यात हात, गार पाण्यात हात घेऊन.
हे बगर पीठ आहे ना banai, किंवा याला वऱ्याचं पीठ पण म्हणतात, बगर पण म्हणतात.
हा, आता हे म्हणजे मामांना गावात जायचंय आता जेवायला. 12-11 वाजता तिथून निघून जायला लागतं.
फराळ करायला, फराळ करायला
हा, सगळे येतात, जेवढे देवळात बसायला माणसं आहेत तेवढे सगळे फराळ करायला तिथं देवापाशी येतात, घाटापाशी. संध्याकाळचं बी लवकरच जायला लागतं मामांना निघून.
घरनं बनवून नेतं सगळं फराळाचं, मग गावामध्ये मंदिरात जाऊन येऊ फराळ करायचा. असं असतं गावामध्ये, इकडं गावगाड्यात मंदिरात त्यांनी फराळ करायचा जाऊन.
थोडं थोडं पीठ घेऊन भाकर करून घेते. जरी भाकर अशी पोळपाटावर लाटली तरी लय मस्त येते.
मस्त बघा अगदी बाणाने बगर पिठाची भाकर बनवली.
सगळ्या भाकरी करून घेतल्या. पहिल्यांदा दोन केल्या आणि मामांना डबा भरून दिला. आणि आता परत ह्या दोन आत्यांना केल्यानंतर पहिलं मामांचं उरकून दिलं, कारण मामांना गावात जायला लागतं. अगदी या लवलवीत नसत्या भाकरी, एकदम मऊ, म्हणजे अशा कडक होत नाही उकडून घेतल्याच्या नंतर पीठ. आणि जर उतवणी जर केलं तर त्या भाकरी नंतर अशा लाबरासारख्या तुटत नाहीत, म्हणजे अशा निबार लागतात. पण अशा उकडून जर पीठ घेतलं ना तर एकदम लवलवीत ही भाकर, म्हणजे अशी निबार होत नाही.
तांदळाच्या भाकरीसारख्या दिसत रे banai.
हा, तांदळाच्या ह्याच्यात तशाच दिसतात.